हे गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope so तुम्ही सगळे खूप छान आहात, मजेत असाल. आणि आजचा सीन असा आहे की मी आलेली आहे ड्युटीवरून आणि बघितलं तर लाडूबाईची तब्येत खूपच खराब होती परत. तुम्ही म्हणताय की काय एकदा पिल्लू खराब असते, एकदा तिची मम्मा खराब असते. सो आजकाल हेच सुरू आहे, कारण पोस्टपार्टम म्हणजे प्रेग्नेन्सीनंतर, डिलिव्हरीनंतर खूप गोष्टींमध्ये बदल होतात आणि त्या गोष्टींना सामोरं पण तितकंच जायला लागतं आपल्याला. सो मी तुम्हाला दाखवते, मी आत्ता आलेले आहे ड्युटीवरून आणि लाडूबाई आलेली होती आज आपल्याला, आपल्या हॉस्पिटलमध्ये आलेली होती आणि तिथले सगळे लोक असे बघून तिला घाबरत होते की बापरे, हेच आहे ना ते कुत्रं व्हिडिओमध्ये जे बघताय ते. सो हेच आहे तो आपला रॉट व्हीलर जे तुम्ही सगळेजण व्हिडिओमध्ये बघताय. आणि मी तुम्हाला दाखवतीये की तिची तब्येत खूप आत्ता व्यवस्थित आहे, म्हणजे हॉस्पिटलमध्ये जाऊन आलेली आहे तिने, कारण तिला ना सकाळी एक वॉमिटिंग झालेली होती. सो तिने दिवसभर काहीच खाल्लेलं नाही आहे आणि तिला तिचा आत्ताचा सीन मी तुम्हाला दाखवते. हे बा, ही आहे आपला रॉट व्हीलर the लाडो. बघा ना कसं चाललंय तिचं लाड करून घेणं. आणि ही आहे छन छन राणी, छन छन राणी. बघा ना, बघा ना कसं प्यायला लागली. ए छन छन. सो गाईज, आजचा ना तिचा डे टेन आहे, म्हणजे दहाव्या दिवसाचा हा हे तिचं बॉडी स्ट्रक्चर आहे हे वालं. आणि आता आणखीन तिने डोळे ओपन नाहीत केलेले, पण मे बी आणखीन चार पाच दिवसामध्ये तिने डोळे ओपन करेल, मग छुनछुनला पाय येतील, मग सगळ्या घरात तुरतुर पळेल ती. आणि तिने आता ना फिडिंग करतीये लाडो, तिच्या पिल्लाला, तिची छुनछुनला पाजतीये ती. बघा ना. ए छुनछुन चल. सो गाईज, सगळ्यांकडून येतंय की तुमची छुनछुन आम्हाला देता का, की तिला विकणार आहेत तुम्ही. आमचं आत्ताच डिस्कशन सुरू होतं. सो सर पण म्हणतायत की आपली छुनछुन द्यायची नाही आहे कुणाला, आणि आई पण म्हणतायत की फर्स्ट आहे तर आपण ते बेबी तिचं सांभाळू शकतो आणि छुनछुनला आपण देत नाही आहेत, आपल्या घरीच तिला व्हिडिओमध्ये किंवा म्हणजे आपल्या घरीच तिला आपण मोठं करणार आहेत. I I I I I I I I I हे तर हे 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 आई हां छुनछुन हे तर पे ममम, हे तर पे ममम. हम्म, नुसतं वस वस करून चाललंय पिणं. सोडा बरं हात, हात सोडा. हे बघा, हे आपला बब्बर शेर, शेरनी अभी अभी पैदा हुई शेरनी. ही आहे तिची तब्येत दहाव्या दिवसाची छुनछुन अशी दिसती, अशी. चिक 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 चिक.
मम्मम चाललंय तिच्या. आणि दहाव्या दिवशीचं हे स्ट्रक्चर आहे पिल्लांचं. पिल्लांचं म्हणण्यापेक्षा पिल्लू एकच आहे पिल्लू आपलं छान छान, इतना शोना शोना क्यूट क्यूट बेबी हमाला. डुलत डुलत चाललंय तिचं. आता ही कल्लपे मम्मम, ही कल्लपे बाळा, छुन छुन. हम्म. हितलं पे अच्छा. आणि गाईज मला ना छुनछुन एवढी डे फर्स्टपासूनच एवढी आवडती ना, म्हणजे आपली जी लाडू आहे ना ही रॉट व्हीलर आहे, एवढी सुंदर सुंदर आहे ना, पण गाईज हिच्यापेक्षा छुनछुन दसपटीनं सुंदर दिसणार आहे. The original breed of Rottweiler. हे बघा आणि तिच्या आत्ताच पंजे कसले मोठे मोठे आहेत. आणि तिचं बॅक मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे हे जे आहेत ना पाय, हे बघा, हे आहे ओरिजिनल ब्रीड ऑफ रॉटविलर. मला ना तिला देऊच वाटत नाही आहे. सो thank God की सर पण म्हटले की आपण तिला सांभाळूयात घरी, आणि मला पण असं वाटत होतं की नाही द्यायची. आणि छुनछुन ना आपल्या लाडूसोबतच आता मोठी होणार आहे. कुठं चालला बाळा तू? हा दे ग मला लाडू, दे ग, दे ग लाडू, दे ग, दे दे, चल दे ग लाडू. मला भीती वाटते. दे ग लाडू, हा, दे. दे ग लाडू. बोल बोल बोल. दे ग लाडू, दे ग लाडू. नुसतं दे ग म्हणू शकते, घेऊ काही शकत नाही. दे रे बाळा, ए लाडू दे, गुरकू नको तसला, दे. ओले मम्मा दिची का मला, उठ चल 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 भूर जा. डी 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 डी. काय ग ते उशीच्या खोळीचं तर पाडर वाटोळ करून टाकलाय तो थोबा तोंड. हा काय निर्लज्जा, कोण आहे निर्लज्जा? हा काय काय?
उत्तर दे मला तू. हा, सगळ्या घरात मस्ती करायची का तुला? हा, बोलू नको मला, बोलू नको, नादी गुडी लावू नको मला तसली तू. उठ
चल इकडे.
उठ, चल तिकडे जा, डायडाकड जा, बस तिथे, सीट कर.
चल इकडे. वर ये, चल.
हो, तुम्ही लाडून ठेवू नका तिला.
सांगितलं.
हा, सांग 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 डाडाला. हो
उभं.
हो, मारू का डाडाला तुझ्या? मारू तुझ्या डाडाला, मारू का? होय ग,
नंतर कर. कर कर.
थोबाडे हात सुद्धा उघडू देत नाही. हा,
चल चल.
घेऊ नको. गेली त्याच्याकडे लगे गेली, घेतलं ते, झालं सुरू.
दे इकडे.
हा लाडू, इकडे बघ, इकडे बघ.
इकडे दे. इकडे दे.
तू तू नाटक करायचं नाही तर तू माझ्या घरी राहती काय?
दे इकडे चल. दे इकडे.
दफा हो जा मेरे घर से तू. हट. तो का पाय देती त्याच्यावरून त्याला ओढती, चिंदी चिंदी करणार ती एक दिवशी. इथं बसायचं गपचूप, गपचूप बसायचं, गपचूप. नेनी कर, चल नेनी काय नेनी
भाऊ कर, भाऊ कर, भाऊ कर. चल इकडे.
लगेच. हा, जाऊ नको तिकडं, जाऊ नका. तो तो पाय देणार आणि ओढणार त्याला.
चल इकडे. चल वर, वर चल. चल वर, चल वर, वर चल.
जा बस, बस तिथं जा. हम्म
टाक हे खाली, सोड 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 हे. हिचं नाव काय तिचं?
नाही, ही एक लावील, दुसरी सुद्धा नाही.
मार मार.
हा, अयो अयो,
भाऊ कर, भाऊ कर, भाऊ भाऊ कर, भाऊ कर, भाऊ कर, भाऊ भाऊ भाऊ
काय समजती तू स्वतःला? हो हो, मारू का? हो, मम्मावर भुकती तू?
भाऊ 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 कर, भाऊ भाऊ कर,
हा, घाल तुम्ही दोघ जण, दोघ जण माझ्या अंगावर.
भाऊ कर, भाऊ भाऊ कर, कर भाऊ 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 कर,
हा, सोड सोड, माझंही
भाऊ भाऊ कर. सोड सोड. ए
सोडतच नाही मी. धर धर, घे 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 घे. Catch catch catch. Mummy हो, माझ्या अंगावर आलती ती. ए भूता भूता.
हाती
हात येईल मध्ये. जा डॅडाला दे. बस, सिट कर, सिट कर, सिट कर. आई तुमच्या माग आहे.
बसा खाली.
मारते तुला.
मारते.
लाडू.
लवकर तिला.
मारते.
तुम्ही तिला लय प्रेमाने घेऊ नका, ती येईल गुरकल तुमच्या अंगावर.
लाडू.
आजी कुठे आहे? आजी, आजी कुठे आहे बाळाची?
मारते.
ओले माझे बाबा, ओले माझे बाबा,
होय.
फॅन चालू आहे.
ओले माझ्या बाबा. क्युटी पाय माझी कोणाची आहे? हा काय गो मम्मी, जेवली का तू? जेवली का तू मला सांग. हम्म, काय सुद्धा नाही. ते जी एकाचा पिच्चा आहे ती एकाचाच पिच्चा. पिलू कुठे तुझं पिलू?
छुन छुन
छुन छुन कुठे? कुठे छुन छुन कोण आले?
वरी वरी.
छुन छुन चल वरी चल, हा, हा. चल वरी वरी चल छुन छुन कट.
अजून दहा बारा दिवसांनी सगळे फिरतात.
सगळ्या घरात फिरल छुन छुन राणी मोजू. आई
गुडकायला.
दे ग लाडू.
तिला का चिडली?
तिला लय राग येते घेतल्यावर तिच्या बसलं. दे ग लाडू. ओले माझे बाबा धरील मला, खरंच मला भीती वाटते तिची. चल चल वरी चल. अयो चल की वरी मग. ये चल, ठेव का? चल चल पुढे चल चल, मी चालले वरी चल. चल ग लाडू. का माझं फॅन अडवली का? हा इथेच बसायचे का तुला? हम्म फॅन अडवून माझा. होय ग, इकडे बघ, इथं बघ बब्ब्या माझा सोन्या. मम्म पाजलं तू बाळाला दूध, पाजलं तू आपल्या छुनछुन राणीला. हं आता झोपायचे तुला, तू माझ्यापाशी झोपणार लय, मम्मापाशी झोपायचे तुला. हं अच्छा झोपायचे. निनू निनू गाई गाई ए ग गाई गोट्यात, लाडूला दूध दे वाटीत. झोपा. Hey guys, bye bye.